आपल्या कार्यातून समाजसेवेची निस्वार्थ सेवा अतुल दादा मते यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन आडगाव येथे मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडलंय या सोहळ्याला नाशिक आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली या विशेष प्रसंगी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय राजभाऊ वाजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करजी भगरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गजानन नाना शेलार यांची प्रमुख उपस्थिती त्याचप्रमाणे माझे आमदार माननीय बाळासाहेब सानप माजी स्थायी समिती सभापती व नगरसेवक उद्धव बाबा निमसे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस मुन्नाजी अन्सारी यांच्यासह पक्षाचे अनेक का पदाधिकारी कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं कार्यक्रमात सहभागी झाले कार्यक्रमात अतुल दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या त्यांच्या समाज कार्यासंदर्भात अनेक मान्यवरांनी गौरवोद्गार व्यक्त केले त्यांच्या सातत्यपूर्ण योगदानाचं सा कौतुक केलं या सोहळ्यात आडगाव ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला आणि आपलं प्रेम व पाठिंबा स्पष्टपणे व्यक्त केला संपूर्ण कार्यक्रमात सन्मान आपुलकी आणि समाज कार्याबद्दल या भावना ठळकपणे जाणून नाशिक हळदे लाडके मते यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय गजानंदाना शेलार या कार्यक्रमासाठी उपस्थित मुन्नाबाई आहे कातकडे भाऊ आहे साहेब आहे त्याचप्रमाणे श्याम गायकवाड जगताप आहे आणि सर्वच मान्यवर मंडळी अतुलदादाचे वडील अतुलदादाचं कुटुंबीय आणि अतुलदादावरती प्रेम करणारे आडगाव नगरीतील सर्वच बंधू भगिनी मी अतुलदादाला आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या हातून खूप चांगल्या पद्धतीचं काम या पंचकृषीमध्ये घडो अशा आई जगदर्मेच्या चरणी प्रार्थना करतो तर बद्दल काय बोलायचं आपल्याला सगळ्यांना माहिती की एक प्रामाणिक कार्यकर्ता नाना आपल्याकडून काही चुका निवडणुकीमध्ये झाल्या आता त्याबद्दल फार बोलत बसण्यापेक्षा आता थोड्या दिवसामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहे आणि जो करतो त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे ठीके आमदारकीच्या वेळेस काय झालं ते त्याची चर्चा करण्यापेक्षा इथून पुढं जो प्रामाणिकपणे काम करेल ठीके जे काय व्हायचं निवडणुकीमध्ये शेवटी जनता ठरवत असते आणि असे होत करून मी अतुलदा माझा संपर्क म्हणजे पुढच्या वेळेस आमदारकीचं तिकीट सुद्धा शंभर टक्के अतुलजी मतेला दिल्याशिवाय मी राहणार नाही हा सुद्धा शक्य परंतु तुम्ही नगरसेवक निवडून आणल्यावर बरं का जर तो उमेदवार निवडून आणला नाही तर आमदारकीचं तिकीट मिळणार भेटल पडल्यावर कसरा भेटल म्हणजे अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे वडवडिलांची पुण्य असेल आपल्या सर्वांचे आशीर्वाद असतील त्यामुळे मी इथपर्यंत आहे आणि अशीच संधी परमेश्वरांनी त्याची ज्याची अपेक्षा असेल त्यांना द्यावी अतुलदा ज्या काही त्यांच्या मनोकामना असतील त्या परमेश्वरांनी पूर्ण कराव्यात ही माझ्यावरती स्पेशल शुभेच्छा देतो मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपण दादांच्या भावी वाटतेसाठी खूप शुभेच्छा देतो थांबतो जय दे, हिंद जय स्नेहाला शुभेच्छा देण्यासाठी मी इथपर्यंत पोहोचलो सदतीस वर्षांमध्ये मी आता विचारला आतून दादाला किती वर्ष आहे किती वाढदिवस आहे त्यांनी सांगितलं